नमस्कार मंडळी, आजची रेसिपी नाश्ता किंवा डिनरसाठी तुम्ही हमखास बनवू शकता. त्याचबरोबर घरी कोणी येणार असेल तर त्यासाठी सुद्धा बनवू शकता. बनवायला सोपी आहे, तेलामध्ये बनवू शकता किंवा तेलाशिवाय सुद्धा बनवू शकता. चला तर सुरुवात करूयात. यासाठी काय करायचं आहे, छोले आहेत, रात्रभर एक वाटीभर छोले आपण भिजू घातलेले आहेत. आता चांगले असे भिजलेले आहेत छोले, त्यांना आपल्याला कुकरमध्ये चांगलं असं मऊ शिजवून घ्यायचं आहे. येथे आपण टाकून घेऊयात आणि पाणी टाकून घ्यायचे. हवं असेल तर मीठ किंवा थोडेसे आणखीन खडे मसाले तुम्हाला आवडीनुसार टाकू शकता. इथे मी प्लेन असे शिजवून घेतलेले आहेत. जोपर्यंत आपले छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे पोहे घेतलेले आहेत. साधारण एक वाटीवर पोहे आपण इथे घेतलेले आहेत, आणखीन थोडेसे घेतलेले आहेत. साधारण एक वाटी इतके पोहे हे असतील. याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचे, पाणी टाकून घेऊयात त्यामध्ये. आता अर्धा मिनिट चांगलं असं आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवून द्यायचे, जोपर्यंत आपले पोहेसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे भिजतील. आता यातलं पाणी काढून घेऊयात आणि याला साईडला ठेवून देऊयात. आता येथे आपले चणेसुद्धा चांगलेसे शिजलेले आहेत छोले, त्यांनाही काढून घेऊयात. इथे बघू शकता एकदम सॉफ्ट असे आपले हे चणे शिजून तयार झालेले आहेत. हे बघा. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. येथे आपल्याला चण्यांना एकतर मॅश करून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. मी इथे मिक्सरला पटकन फिरवून घेते म्हणजे आपला वेळ वाचेल. याला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि एकदम स्मूथ अशी आपली ही त्याची वाटण तयार झालेली आहे पुरणासारखी. आज ना आपण छोल्याची टिक्की बनवतोय. सहसा टिक्की ही आलूपासून बनवली जाते, परंतु आज आपण छोले आणि पोह्यापासून बनलेली टिक्की बनवणार आहोत. एकदम नवीन प्रकारे आणि एकदम चवीला उत्तम अशी ही बनते. आता याला इथे आपण काढून घेतलेलं आहे. सगळेच जे छोले आहेत ते आपण वाटून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता मसाले टाकून घेऊयात. तर त्यामध्ये टाकण्यासाठी आपण पहिलं थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार आपल्याला तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. लसण अद्रकाची पेस्ट घ्यायची आहे. थोडेसे मी इथे चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, तेही त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता त्याचबरोबर इथे थोडेसे जे मिरे आहेत ते आपण वाटून घेतलेले आहेत, तेही त्यामध्ये टाकून घेतले. आणि त्याचबरोबर जे पोहे आपण भिजवून ठेवलेले आहेत ते पोहे त्यामध्ये टाकायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि यांना एक जीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
यामध्ये पाणी वगैरे काही न घालता आपल्याला असंच याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता चांगल्या प्रकारे याचा डो तयार झाल्यासारखा झालेला आहे. म्हणजे एकजीव पोहेसुद्धा व्यवस्थित आपल्या ह्या छोल्याच्या पिठामध्ये मिक्स झालेले आहेत आणि आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता चला तर लगेच टिक्की बनवायला सुरुवात करूयात. पौष्टिक अशी रेसिपी आहे, लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. सुपर सॉफ्ट राहते डब्यामध्ये सुद्धा आणि चवीला उत्तम लागते. ते बघू शकता लहान लहान आकाराच्या म्हणजे जशा आपल्याला हव्यात तशा चांगल्या प्रकारे या आपण करून घेतलेल्या आहेत टिक्क्या. याच्या सगळ्या साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे त्याला चिरा अजिबात दिसणार नाहीत आणि एकदम चांगल्या प्रकारे या टिक्क्या बनवून तयार होतात. त्याला आपल्याला एका प्लेटमध्ये अशा सगळ्या टिक्क्या ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. इथे मी पाच टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत. आता याला तुम्ही शालो फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता किंवा नुसतं जरी त्याला भाजलं तरीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे त्या भाजतात. मला मी तर म्हणते तळण्यापेक्षा किंवा शालो फ्राय करण्यापेक्षा सुद्धा तुम्ही नुसतं भाजलं तरीसुद्धा एकदम उत्तम लागतात आणि एकदम चांगल्या प्रकारे भाजतात त्या. तर इथे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर त्या सुटणार नाहीत. तसं तर आपण इथे शालो फ्रायच करणार आहोत, पण तरीसुद्धा मी इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे जेणेकरून त्या सुटणार नाहीत आणि व्यवस्थित अशा त्या भाजल्या जातील. चला तर आता इथे सगळा व्यवस्थित आपण कॉर्नफ्लॉवर जो आहे तो लावून घेतलेला आहे. आता टिक्की आपण जी आहे शालो फ्राय करणार आहोत. यासाठी पॅनमध्ये एक चमचाभर तेल टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं आपल्याला पॅनमध्ये त्याला पसरवून घ्यायचे. तेल चांगलंसं गरम झालेलं आहे. आता ज्या टिक्क्या आहेत ते आपल्याला त्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे जे आहे ते आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. मंडळी ते झालं कसं, तेल आपण टाकण्याऐवजी नुसतं जरी त्याला भाजून घेतलं असताना त्या अजिबात सुटल्या नसत्या. इथे मी थोडंसं तेल टाकले त्यामुळे सुद्धा त्या थोड्याशा सुटलेल्याच आहेत. परंतु तुम्ही जेव्हा बनवाल ना इथे तेलाचा अजिबात वापर नका करू. इथे तुम्ही तेलाशिवाय सुद्धा या टिक्क्या एकदम चांगल्या प्रकारे ज्या आहेत त्या भाजू शकता. याचा एक फायदा असा होतो की ते तेलात अजिबात सुटत नाही. तेथे आपण शालो फ्राय करतोय तरीसुद्धा थोड्याशा त्या साईडनी सुटतायत, त्यामुळे इथे तुम्ही तेलाचा अजिबात वापर न करता त्या भाजू शकता. आता इथे बघू शकता याला आपण पलटून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी चांगलं खरपूस असं आपल्याला त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तर यांना पलटून आपल्याला खालच्या बाजूनेही चांगलंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला यांना भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता दोन्ही बाजूने एकदम चांगल्या प्रकारे जे आहेत ते आपल्या टिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता यांना आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यावर आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. फेटलेलं दही आहे ते आपण इथे घेतलेलं आहे. जसं आपण दहीवड्यासाठी वापरतो सेम तसं दही आपल्याला इथे वापरून घ्यायचं आहे. आता त्यावर आपल्याला चांगलंसं गाढं दही टाकून घ्यायचं आहे, आपल्याला हवं तसं. त्यावर टाकून घ्यायची आहे ग्रीन चटणी. येथे कोथिंबीरीची आपण चटणी बनवून घेतलेली आहे, त्याचमध्ये थोडंसं डाळवं टाकून ही चटणी बनवलेली आहे. आता त्याचबरोबर येथे आपण चिंचेची आंबट गोड चटणी टाकून घेऊयात. तुमच्याकडे सेव असेल तर तीसुद्धा तुम्ही त्यावर टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि कांदा टाकून घ्यायचा. गरमागरम याचा आस्वाद घ्या. बघा दिसायला तर एकदम सुंदरशी दिसतात आणि चवीला सुद्धा त्याच प्रकारे होतात. एकदम सॉफ्ट आहेत, कोणीही खाऊ शकेल असा. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जी रेसिपी आपण नाश्त्यासाठी, टिफिनसाठी किंवा रात्री डिनरसाठी तुम्ही ही बनवू शकता. चवीला उत्तम लागते. सो एक वेळेस दहीवड्याचा पर्याय म्हणून सुद्धा तुम्ही याला बनवू शकता. सो नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.